नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि बाहेरील राज्यातील हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 18 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 150 वाहनांमधून 2500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 2100 रुपये, जास्तीत जास्त 4800 रुपये आणि सरासरी 4700 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांदा 4600 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 4400 रुपयांपासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचा कांदा 4100 रुपयांपासून 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांद्याला 3500 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदे 2800 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले गेलेले आहेत. आणि हैदराबाद येथे आज एकूण 110 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये बिग साईज क्वालिटीच्या कांद्याला 4600 रुपयांपासून 4900 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 4500 रुपयांपासून 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला 4200 रुपयांपासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा गोल्टी कांदे 3100 रुपयांपासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि ॲव्हरेज क्वालिटी कांद्याला 3200 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.